Three start.
नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आपण आता आज बघणार आहे त्याचा कुक्कुटपालन म्हणजे शेती व्यवसायाबद्दल, अ, शेती व्यवसाय आणि त्याच्याबरोबर जोडधंदा केला जाणारा अ, कुक्कुटपालन हे आपण बघणार आहे. चला मग त्यांना कुक्कुटपालनाला आपण भेट देऊया. बघू शकता अ, मित्रांनो, माझ्या पाठीमागे आहे जो कुक्कुटपालन, अ, आपण अ, त्याला भेट देणार आहेत. चला मग आपण पाहूया. बघू शकतात अ, कोंबड्या बिंबड्या भरपूर अशात अ, व्यवसाय शेतीबद्दल आणि व्यवसाय जोडधंदा म्हणून केला जाणारा कुक्कुटपालन. मित्रांनो, आपण अ, पोचलेले अ, अ, गावरान कोंबडीचा अ, म्हणजे शेड आहे तिथं पोचलेले आपण. म्हणजे तर बाहेरच आपल्याला भरपूर असे कोंबड्या दिसतात बघा, तुम्ही बघू शकतात. हे अ, लहान साईज आहे, मोठी साईज आहे, असे भरपूर अशा कोंबड्या आहेत आपल्याला आणि कोंबडे पण आहेत. आणि साईडनं बघा पत्रे बित्रे लावलेले आहेत अशा प्रकारे आणि अशा प्रकारे ते तयार केलेले. हे बघा तुम्ही पाहू शकता, छोटी साईज आहे, मोठी, वेगवेगळ्या पद्धतीच्या कोंबड्या आहेत बघा. हे आहेत पूर्ण गावरान पद्धतीचे अ, पद्धतीने कोंबड्या, म्हणजे गा खाद्य आपला गावाकडचंच वापरलेले. मित्रांनो तुम्ही बघू शकता तर आपल्या समोरच बघा हे भरपूर अशा कोंबड्या आहेत. त्याच्यात अ, छोटी साईज पण आहे, मोठी पण आहे. अशा भरपूर असे अ, म्हणजे गावठी अ, म्हणजे गावरान, हे गावरान प पद्धतीचे कोंबड्या सगळ्या आपल्या खाद्य पण अ, आपलं घरगुतीच खाद्य वापरून त्या वाढवलेलं ते बघा तुम्ही बघू शकतात. आणि पाण्यासाठी एक भांडे बघा, अ, पाणी ठेवण्यासाठी आणि साईडनं असं अ, पत्रे वगैरे लावलेले आहेत आणि एवढ्या अ, याच्यामध्ये अ, कुक्कुटपालन केलेलं आहे. आणि आपण आतमध्ये जाणार आहेत, तर आतमध्ये पाहू कसे पद्धतीने त्यांनी अ, राहण्यासाठी जागा केली. तुम्ही बघू शकतात अ, हे बघा, हे बांबूचं बनवलेलं आहे. अ, चांगलं असं वरती म्हणजे वरती कोंबड्या बसण्या बसण्यासाठी आणि साईडला असे डबे बिबे लावले तर जेणेकरून अंडी अंडी कोंबड्या अंडी घालण्यासाठी बघा पाहू शकतात. हे अंड्यांसाठी बनवलेले कोंबडी बघू शकतात, अंड्यावरती कोंबडी बसलेली. हे बघा दोन दोन असे अंडे घातलेले आहेत. हम्म. बघू शकतात. थोडी ते काढतात. हम्म, बघू शकता अशा प्रकारे डब्यामध्ये कोंबड्या अंडे घालायला ब बसवल्या जातात. इथं एकदम तीन कोंबड्या बसलेल्या आहेत बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथं एकदम तीन कोंबड्या बसवल्या आहेत. आणि इकडे म्हणजे प्रत्येक कोंबडीला सेपरेट सेपरेट हे केलेले, पण एक ठिकाणी तीन बसलेले आहेत. आणि इकडे साईडला इकडे पण कोंबड्यांसाठीच बनवलेले बघा, खाद्यासाठी. अन, हा बघू शकता तुम्ही इकडे जो साईडचा जो छोटा पॅरेग्राफ आहे ना मित्रांनो, हा खास पिल्लांसाठी बनवलेले, म्हणजे पिल्लं काढल्यानंतर इकडे या साईडला टाकायची. आणि इकडे सुद्धा पे- अंडी घालण्यासाठी तीन ते चार डबे लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कोंबड्यावरती बसतात बांबूवरती.
हळू आलं.
हे बघा, पाहू शकतात तुम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस अंडे कोंबडीने घातलेले, म्हणजे पिल्ला काढण्यासाठी आलेले ते पिल्ला काढू शकतात. आता पाच ते सहा दिवसांनी पिल्लं तयार होतील. भरपूर असे म्हणजे बनवलेत, सहा पाच ते सहा डबे लावलेले तिथं. चला मग मित्रांनो, मग आपण कुक्कुटपालन ज्याने कुक्कुटपालन केलेले आहे त्यांची आपण थोडीफार मुलाखत करूया. चला मग.
नमस्कार मित्रां नमस्कार मित्रांनो, मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. शिक्षण घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकशाल आता आपल्या देशामध्ये नो नोकरीचं खूप कठीण असं झालेलं आहे. तर आपल्या घरामध्ये चार पाच कोंबडे पाळायचे, त्यामुळं ते कोंबड्यांमध्ये जरा आवड निर्माण होत गेली. चार पाच कोंबड्यांपासून सुरुवात केलेली मी, आता जवळपास एक वर्ष होईल मला. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे तुम्हाला किती कोंबड्या वगैरे दिसतात. मी आपल्याच गावठी कोंबडी खाल बसून त्यांना अंड्यांवर बसून पिल्लं तयार केलेली आहेत व मोठलेले तुम्ही बघू शकता. बारीक मोठी साईज सगळी एकत्र चरते इथे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकशाल माझा पहिला एक शेड होता, मी मागच्याच वर्षी बांधले. आता देखील मला ह्या व्यवसायामध्ये रस निर्माण झालेला आहे, त्यामुळे मी अजून एक शेड ब बनवतोय, काम चालू आहे तिकडं. याचाच रूपांतर मी मोठ्या व्यवसायामध्ये करणार आहे. मित्रांनो, कुठलाही व्यवसाय करायचं ठरलं तर त्याचं आपल्याला माहिती पाहिजे. को कोणत्या व्यवसायात उतरलं तर त्या गोष्टी सर्व आपल्याला अगोदर माहिती पाहिजे. मित्रांनो, मी पण असंच कुक्कुटपालनचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, I S ओचं सर्टिफिकेटसुद्धा माझ्याकडं आहे आणि मी ते ट्रेनिंगनुसार मला शिकवले, त्यानुसार मी सगळं नियोजनबद्ध करतोय मी. आणि अजून एक तो पूर्ण शेड झाल्यानंतर सर्वच वर्गीकरण, छोटाले पिले, खुडू कोंबड्या वगैरे सगळे वर्गीकरणमध्ये व्यवस्थित ठेवणार आहे.
तर साधारणपणे एक कोंबडी किती अंडे देते साधारण अंदाज?
आपली गावठी कोंबडी साधारण कमी जास्त मोठी कोंबडी असेल तर पंधरा एक अंडी देते आणि छोटी जरा असेल तर कमी दहा बारा अंडी देते.
आणि खुडूक किती दिवसात होते, म्हणजे खुडूक म्हणजे अंड्यावरती बसायला?
अंड्यावरती बसायला आता कोंबडीचे याच्यानुसार असते, जेवढी मोठी कोंबडी असते तेवढी ती पंधरा सोळा सतरा जास्त जास्त सतरा, याच्या पुढं जास्त करून घालत नाही गावठी कोंबडी अंडी. जर ते सतरा दिवसानंतर जर समजा सतरावर कोंबडी अशी काही सतरावर कुडूक होतात, काही पंधरा अंडी घालून कुडूक होतात, मग त्यांना कुडूक बसवलं जाते. मग नंतर एकवीस दिवसानंतर त्याच्यामध्ये पिल्लू बनून तयार होते. ते सर्व आपण तुम्ही बघितलंच असेल, तेलाचे डबे लावलेले आहेत मी, ते त्याच्याखाली अंडी ठेवून मी को कोंबड्या बसवले जातात आणि ते तिथंच अंडी कोंबडी उभवते. साधारण एकोणीस वीस दिवसापासूनच पिल्लू निघायला लागते कोंबडीच्या अंड्यापासनं. पण एकवीस दिवस ही को को एकवीस दिवसापर्यंत सर्व अंड्यांमधून पिले बाहेर येतात.
तुम्ही मग कुक्कुटपालन का निवडला?
आता मी हल्ली बघायचो आपल्या गावाकडं शहरातून लोक यायचे भरपूर सारे गावरान कोंबडं खायला, आहे का कोंबडी वगैरे विचारपूस गावांमधून करायची. तर त्यावेळेस आपल्याला कुठं जास्त क्वांटिटीमध्ये भेटायचे नाही. आता घरी पाळलेले ते घरच्या पुरता घरच्या माणसांनीच लागायचे. तर मी ठरवले की याच्यातून आपल्याला उत्पन्न भेटू शकतो आपल्याला. तर म्हणून मी तो विचार केला की आपण गा गावठीच कुक्कुटपालन करायचं व लोकांना पण भविष्यात गावठी खायला भेटलंच पाहिजे. कारण का गावठी ही जात जास्त जास्त लुप्त होत चाललेले, ते आपण कसं गावठी आपलं टिकवणं या हेतूनी आपण गावठीच कुक्कुटपालन निवडलं.
मग तर मग ह्या कोंबड्यांना काही आजार वगैरे, काही इंजेक्शन वगैरे काही नसते का तसं बॉयलर कोंबड्याने?
शक्यतो गावठी कोंबडीची पहिलीच रोगप्रतिकारशक्ती खूप जास्त असते, तिला शक्यतो आजार जडतच नाही, तिच्यापर्यंत आजार येतच नाही. कोंबड्या आपल्या बाहेर फिरत फिरतात, किडं मकोडे सर्व काही करतात, किड्यांमधून त्यांनी प्रोटीन असतील, कॅल्शियम सर्व काही भेटते. कोंबडींना आजार येण्यापूर्वी आपण काय करतो, येऊ नये म्हणून आपण महिन्यातून दोन तीनदा त्यांना अँटीबायोटिक देतोय.
तर मग तुम्ही आजारी कोंबडी कशी काय ओळखणार तुम्ही?
आता आपण कोंबड्यांना बसण्यासाठी बांबूचं ते तयार केलेले, सर्व कोंबड्या रात्रीचं आपल्या बांबूवर बसतात. जी कोंबडी आजारी असते ती शक्यतो वरती बसत नाही, खाली बसते. सकाळी आपण आलो शेडमधून कोंबड्या सोडल्या का सगळ्या कोंबड्या जोरात अशा बाहेर येतात. जी आजारी कोंबड्या असते ती शेडमध्येच बसून राहते. तिचे तिला बघितले तिचे पंख असे लोंबवलेले असते दोन्ही साईडनी, तुरा असतोय, समजा कोंबडा मोठा असला तर तुरा त्याचा एका साईडला पडलेला असतो, याच्यानुसार आपण तो ओळखू शकतो की आजारी आहे. पण त्याला सेपरेट ठेवायचं. मग त्याची बीट वगैरे बघायची, रेड बीट वगैरे, रेड जर बीट झाली तर कोक्सोडायसिस वगैरे आजार आहेत तर समजायचं की याला तो आजार झाला आहे, त्यानुसार आपण आपण औषध अगोदरच आणून ठेवले, त्यानुसार आपण ट्रीटमेंट द्यायची त्याला.
म्हणजे कोंबडीला.
हो.
बरं विरणे साहेब, हे अंडे वगैरे कोंबडे वगैरेचं रेट बी वगैरे तुमचा कसं प्रकारे दे देतात अंडे?
आता आपला गावठी अंडे म्हणजे आपण इथं दहा रुपये प्रमाणे देतो गावठी अंडा.
आणि कोंबडीचा कोंबडा
कोंबडा आपले साधारणपणे सहाशे ते सातशे रुपयाला जातोय कोंबडा. कोंबडी आपली तलंग असेल छोटी तर ती तीनशे साडेतीनशे, मोठी कोंबडी असेल तर ती पाचशे सहाशेपर्यंत जाते.
मग हे विक्री कुठे केली जाते तुमची? म्हणजे इथं सा साधारण तुम्ही विक विकायलासाठी कुठे घेऊन जातात?
विकायला आपल्याला कुठेही जात जायची गरज पडत नाही. इथेच लोक येतात, खूप लो खूप गिराईक असतात गावठी कोंबडीला, असे इथेच पुरत नाही द्यायला. आणि आपण बघू शक शकता आपल्या मागं इकडे नाणेघाट आहे, इकडं सगळे टुरिस्ट प्लेस आहे. इथे ब ढाबे असतील वगैरे ते त्यांचा कॉन्टॅक्ट आहे माझ्याकडे, ते फोन करतात, लागले का त्यांना घेऊन जातात. मार्केट मार्केटिंगची अडचण आपल्याला कुठंच ब येतच नाही.
अं, काय थोडी काय मग किशोरभाई, तुमचं मनापासून खूप खूप अं, म्हणजे हे करतो, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद करतो. आणि असंच तुमचा व्यवसाय पुढे असा मोठा व्हावा अशी अशी प्रार्थना करतो का जेणेकरून तुझा तुमचा व्यवसाय भरपूर असा मोठा व्हावा आणि विक्री पण चांगली अशी व्हावा अशी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
चला मग मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद.